हॅलो गाईज, कशात? होप तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर Surya mannu या YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, सकाळी सकाळी आमच्या घरी इथं मस्त बेसनची पोळी चालू आहे आणि ही बेसनची पोळी तयार झालेली आहे. इकडं भात आहे रात्रीचा, ह्याला फ्राय कर म्हणे.
तुम्ही करा.
आणि इथं चपात्या केलेल्या आहेत मस्त ताज्या. तर मित्रांनो, मस्तपैकी आता जेवण करून घेतो आणि भेटू आपण थोड्याच वेळाने. चला तर दोन शब्द बोला तुम्ही.
बाय बाय, मला उशीर होत आहे.
मला ह्यांना उशीर होत असते, रोज उशीर होत आहे. तुम्हाला काय सांगू आता, माझी मी कामावर जाऊन मी आंघोळ करून येऊ का बघा, तयार आहे एकदम.
मग तुम्हाला काय काम आहे का घरातलं?
बघितलं का? हां, मला काही काम नसते, मी फक्त खातो आणि झोपतो. ह्याने लय काम करतात आहे का नाही? सकाळी 7:30 वाजता उठतात, मग पुन्हा त्याला कामाला लागतात है ना.
काय पण बोल नका.
काय पण कशाला कुठं. आता वाजलेले 8:30 वाजलेत, आता 9 वाजता कामाला जायचे. आता माझे आंघोळ बिंघोळ सगळं एकदम ओके मध्ये आहे. तर चलो, नहीं हो तो सबस्क्राईब करो और लाईक शेअर करो. Bye bye. तर इथं मस्तपैकी आता जे आपला रात्रीचा भात होता ना, त्यालाच मस्त आता फ्राय केला. त्याला म्हणते फ्राय राईस. आणि इकडं आपला पोळा बघा, ही माझ्याकडून झाली म्हणजे जास्त करपल आहे. तर मस्तपैकी आता जेवण करून घेतो. तर बघू आता ही पोळा कसा झालाय, नंबर 1 झालाय का नाही बघून सांगतो मी तुम्हाला.
का भाताला करू वाटलं नाही का?
काय
भात खाल्ल्यावरच करायला, पोळ्या खाल्ल्यावर खायला ना.
भात तर का नाही पोळीपेक्षा चांगला झाला.
तर आता आम्ही निघालेले आहे कामावर आणि हे मला गेटवर सोडायला येत आहेत. आणि गव्हाचं आपलं कशाचं ज्वारीचं पीठ पण आणायचं आहे, दळायला टाकलेलं काल. आता निघतो आम्ही फटाफट. बाय.
चला जा मग, हा, Bye bye.
बाय.
तर मित्रांनो, इथं मी आलो, मनालीला सोडून आलो. तर ही जी परिसर दिसते ना तुम्हाला, ह्याचं नाव आपल्याला माहिती नाही जास्त करून, तुम्हाला खरं सांगतो. हे बघू शकता इकडं ह्यांच्या बोटी बिटी असतात ह्या साईडला. इकडे ते जे छोटे छोट्या बोटी दिसतात ना तुम्हाला, तर ती त्यांच्या बोटी असतात, ती मच्छीमारांच्या बोटी आहेत ती. ही पण मच्छीमारीच लोक आहेत. तर आपल्या मित्राची गाडी हो का इथं आहे, त्याची पण बोट आहे तिकडे त्या साईडला, पण तो मला दिसत नाही इथं कुठं.
मला वाटतं ती बोट आहे. आता त्यानं जाळं कुठल्या साईडला मारलं काय माहिती. थोडंसं जरा त्या साईडला आपण जाऊन बघू तेव्हा तिकडं, आणि तिथून जरा थोडंसं दिसेल आपल्याला. चला, मी तुम्हाला दाखवतो जवळून तिकडून, बघू कसा निसर्ग दिसतोय, काय दिसतंय. चला, गाडीची चावी काढला ना. झाड बघताय ना, ही समुद्रच आहे पूर्ण. आणि पाणी जरी ह्याच्या वर जरी गेलं, तुम्हाला सांगतो, ही झाडं तसेच असतात. पाणी जरी ह्याच्या वर गेलं ना तर ही झाडं तुम्हाला तसेच दिसणार. का? कारण की ही बघा, ही खडी कसली आहे, म्हणजे ही दगडामध्ये झाड आलेले आहेत हो का, <clears throat> दगडात झाड आलेले ती. ह्याला काहीच होऊ शकत नाही, तुकू शकत नाही ना, काय नाही होऊ शकत. हे फक्त असं कडलच असं नसेल, तुम्हाला खरं सांगतो मी. असं मध्ये पण तिकडे गेल्यास झाड तुम्हाला दिसणारच. ज्यावेळेस पाणी कने बाजूला जाणार ना त्या साईडला, तेव्हा तुम्हाला दिसणारच ती सर्व असे झाडं दिसणार. कारण आता ह्या साईडला पाणी नाही तर ही झाडं तुम्हाला दिसतात असं. तर इथून भरपूर असं लांब, तर त्या साईडला एक दगड दिसते का, थांबा झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हो का, इकडं ते जे दगड दिसते का, त्या दगडापर्यंत पण तुम्हाला असंच झाडं दिसणार. म्हणजे ह्या साईडला असं कमी झाडं दिसणार, कमीत कमी, जास्त नाही दिसणार. ह्याच्या पुढे पलीकडे पूर्ण असं खोल आहे. आता इकडे कसं टेकडी आहे, असं ह्या साईडला टेकडी आहे, असंच हे उतार गेलेला आहे त्या साईडला असं. तर गँग कुठं आहे आपली गँग? थोडंसं त्या साईडला जाऊन बघू. तर मित्रांनो, व्ह्यू कसा दिसायलाय कसा नाही, नंबर 1 दिसायलाय का नाही सांगा. ही आहे बघा ठिकाण कुठं माहित आहे का, म्हणजे आपल्या घरापासून फक्त 5 मिनिटाचा रस्ता आहे फक्त. गाडीवर झालं तर 1-2 मिनिटामध्ये पोहोचू शकता इथं. एवढं अंतर आहे फक्त, लय अंतर नाही. <clears throat> आता सकाळचे 9 वाजले तर म्हणलं चला म्हणलं थोडं बघू तर म्हणलं, कारण आज जरा आमचा प्लॅन होता थोडंसं, म्हणजे काय बोलते त्याला, बोंबील पकडायचा होता, बोटीमध्ये जायचं होतं तिथं त्या एरियामध्ये, पण तो दिसत नाही मला. गाडी तर त्याची आहे तिथं टू व्हीलर. बघू आता जरा इथं समोर जाऊन इथं का नाही, इथं गेल्याशिवाय त्या भागात साईडचा पलीकडला भाग दिसणार नाही. आता सध्या पाणी का नाही म्हणजे स्थिर झाले बघा, नाहीतर ह्याच्या अगोदर पाणी कंटिन्यू का नाही त्या तिथपर्यंत होतं. मी जेव्हा मग तिथं गाडी लावली का आपली, तिथपर्यंत पाणी होतं. तो काय पाणी सगळ्या Mumbai चं पाणी आज पाणी आहे या समुद्रामध्ये, सगळ्या Mumbai चं, अख्ख्या महाराष्ट्राचं पाणी असेल ह्याच्यात, महाराष्ट्र प्रदेश सोडून सुद्धा बाहेर. मला वाटतं त्या साईडला आहेत काय किती. थांबा.
बघू जरा थांबू आपण इथं. तर हे कसं एकदम आता खडूळ पाणी दिसलं बाबा. कसं आहे जरा पाणी आता ह्या साईडला थोडंसं खडूळच दिसणार पाणी तुम्हाला. बघा दगड कसले आहेत बघा, हे पाणी बघा सगळे म्हणजे गटारी बिटारी सगळे सगळे समुद्रातच पाणी जाते. हे घाणीचं पाणी म्हणा सगळ्या गोष्टी इथंच जाते आता समुद्रामध्ये. समुद्र जेवढं तुम्हाला दिसायला स्वच्छ दिसते ना तेवढं नाही खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर. पाणी बघा हे कसलं आहे. आता पाण्याचं कसं माहित आहे का की आपलं खडूळ होणारच झालं पाणी. कुठल्या कुठल्या साईडला नितळ पाणी असतंय, कुठल्या साईडला असं खडूळ पाणी असतंय. व्ह्यू बघा कसला खतरनाक आहे. आणि तिकडं त्या साईडला काय का हा तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतो. अजून जर झूम होत असेल ना अजून झूम करून दाखवतो. ती बघा मोठ्या मोठ्या ट्रेलर आहेत. ती ट्रेलर म्हणजे लय मोठ्या मोठ्या झांज आहेत बरं. ती लय म्हणजे त्याचा आपण विचारच करू शकत नाही, लय मोठ्या झांज आहेत. तेव्हा ती बघा झांज कसली आहे मोठे लय. आणि इकडं जे आहे ना ही थोडासा विषय वेगळा आहे, म्हणजे तेलाचा विषय आहे तिकडं. बाबा ही तेलाचा विषय आहे ती. ही बघा इकडं झांजा किती मोठ्या मोठ्या आहेत. बाहेर देशात जात्यात ही झांजा, म्हणजे ह्याच्यामध्ये मोठे मोठे म्हणजे काहीतरी असतं सामान बिमान. तेव्हा तिकडं त्या साईडला बघा ही छोट्या छोट्या झांज आहेत. आता त्या साईडला बघा झांजा किती मोठे आहे. हा बा एक मिनिट, ती बघा लय म्हणजे लय मोठ्या मोठ्या झांज आहेत. इथून तर सगळा बाजार केला जातो ना. Mumbai आहे, इथं सगळ्या गोष्टीचं म्हणजे सगळ्या गोष्टीचं काम होते समुद्राच्या मार्गे. जास्तीत जास्त इथूनच होते कुठाने असं म्हणतात, आपल्याला माहिती नाही जास्त त्याच्याविषयी. तर बघा तेव्हा ती द्रोणागिरी डोंगर आहे तेव्हा तो जे आहे ना तो डोंगर लय मोठा आहे. तुम्हाला खरं सांगतो मी, असं म्हणतात की जे आदर्श लोक म्हणा अजून पण आता पण स्टोरीमध्ये दाखवतात जे हनुमानाने जे द्रोणागिरी डोंगर उचलला होता ना तो हा डोंगर होता असं बोलतात. कारण ह्या डोंगराची कमीत कमी लांबी तुम्हाला सांगतो 7 ते 8 किलोमीटर, कमसे कम 10 किलोमीटर लांबी असेल त्या डोंगराची. 10 किलोमीटर एवढा मोठा डोंगर आहे ती, संपता संपत नाही, लय लांबपर्यंत डोंगर आहे ती. डायरेक्ट करंजा गाठते ह्या उरणपासून डायरेक्ट करंजापर्यंत एवढा मोठा डोंगर आहे तो.
अरे ही गँग काय इथं दिसना गेली आहे बाबा. तेव्हा गाडी आपली तिकडे लावली आहे, तेव्हा तिथं गाडी आपली, ती साईडच्याच मित्राची स्कूटी आहे, पण ती मित्र पण दिसना गेला इथं, कुठे गेला की काय की. इतका वेळ तर नसतं इथं, पण बघावं म्हणलं जाऊन आज वातावरण कसं झालंय कसं नाही. तर चला, लय व्हिडिओ झाला मोठा, बघू आपण आपण काय अजून दाखवता येते तुम्हाला दाखवून. व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत आणि नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. चला तर मित्रांनो, आता आपण घराकडे निघू. तो मित्र काय दिसत नाही मला इथं. आणि आता सध्या इकडे पाणी पाणी म्हणजे ह्या साईडला हळूहळू थोडं पाणी येऊ लागलं, जास्त नाही येत पाणी, पण जरा आपण म्हणलं आता इथं थांबून तर काय उपयोग आहे, चला जाऊ म्हणलं घराकडे, कारण ते आपलं ज्वारीचं पीठ पण आणायचे. आणि बघा हे कसलं आहे दगड, ह्याचा कलर पाण्यानं बदलून जाते ह्या दगडाचा, काळ्याचा, हिरवा लाल वेगवेगळ्या कलरचे आहे. इकडे ह्या साईडला लाल कलरचा आहे, इकडे हिरव्या कलरचा आहे थोडासा. एकदम खतरनाक विषय आहे इकडे. इकडे तुम्हाला डोंगर तर तुम्हाला म्हणजे भरपूर दिसणार ह्या एरियामध्ये, म्हणजे पूर्ण डोंगरातच गाव आहे, तुम्हाला खरं सांगतोय. अरे बाबा, विषय वेगळा दिसायला तो. बघा आलो बघा आता इकडे, तर मस्तच वातावरण झाले आज. आणि आज फुल पावसाचं म्हणजे आबाळ बिबाळ तुम्ही बघू शकता का, आबाळ कसला आहे, पूर्ण आबाळ गच्च भरलेला आहे आज दिवसभर, पण पाऊस नाही पडला. आणि पडू नये बाबा पाऊस, मायला वर्षांनी पावसामध्ये का नाही तुम्हाला सांगतो घरातच बसावं लागतं, कुठं फिरायला करायला जागा भेटत नाही. ती मोठी बोट आहे ती MSC नाव लिहिलेलं आहे बघा त्याच्यावर. त्याच्यावर ते ही आहे ती काय म्हणतात कंटेनर आहेत मोठे मोठे, त्या कंटेनरमध्ये बाहेर देशातला माल असतंय, इम्पोर्ट आउटपुट ह्या करणार सगळ्या गोष्टी असतात इथं चालू. तुम्ही जवळून जर बघितलास ना कधी, तुम्हाला सांगतो एवढी मोठी जहाज असते ती, तुम्हाला सांगतो कमीत कमी 10 मजलीचा का नाही ती इमारत बसल तेवढी जहाज असते ती. पुणे आलो इकडे आता ते आपलं ज्वारीचं पीठ घेण्यासाठी. आता तो मित्र समुद्रात आहे, आता त्याला किती टाइम लागतो काय लागतं ते आपल्याला काय त्याविषयी काय माहिती नाही. तर आपण आपलं आपलं पीठ घेऊन घरी जाऊ, मस्तपैकी आराम करायचा आता.
त्याच्यावर नाव आहे बघा सूरज. खरं सांगतो आता 10 वाजले तर, आणि मला काल परवा दिवसाचा एक मिनी ब्लॉग एडिट करून ठेवला, त्याला वॉईस द्यायचं काम आहे. आता त्याला डबिंग करावं लागेल, म्हणजे वॉईस द्यावं लागेल त्याला. तर त्याला वॉईस देण्याचा थोडा जरा एक 15-20 मिनिट जातात. आणि मी आता डायरेक्ट ती वॉईस एडिटिंग करून त्या मिनी ब्लॉगची परवा दिवसच्या एडिटिंग करून मी आता झोपणार आहे, कारण झोपेचा टाईम झाला, नाही तर माझे डोळे बिळे दुखतात. तुम्हाला खरं सांगतो डोळ्याचा जरा थोडासा प्रॉब्लेमच आहे मला. आता ते ड्रॉप पण संपला आहे माझा, तुम्हाला सांगतो का खोटं वाटत असेल तुम्हाला. कुठे गेले हो का, ही एक ड्रॉप आहे आणि इकडे दोन दोन तीन ड्रॉप आहेत असे. तर असे ती ड्रॉप म्हणजे संपलेली आहे का आता, ती कधी आता उरणला गेल्यानंतर आणू, आता जर लक्षात राहत नाही जास्त करून ते आणण्याचं. तर मित्र आला आपला मस्त मग आता मच्छी घेऊन आलाय बोटवरून जहाजातून पकडून.
मी काय बोलते,
तर मस्त बोंबील आहे ह्याच्यामध्ये, बघू आता चला. तर मस्त आता हे लागणे आपण बॉक्समध्ये ठेवू आणि ह्याला फ्रीजरमध्ये ठेवू आपण. फ्रीजरमध्ये ठेवल्यास काय होते माहिती आहे का, म्हणजे एकदम तसंच चांगलं राहते ती. चला तर मस्त आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवला तर हे आता 2 दिवस 3 दिवस 4 दिवस आरामात चांगलं राहते. जेव्हा आपल्याला खायचं असेल त्यावेळेस करायचं आणि खायचं.
तर दुपारचे 2 वाजले आणि मी कामावर चाललो. तर बघू शकताय. तर आता मनालीला पण तिथून मामाच्या घरून घेतलो आणि तिला पण ऑफिसला सोडलो आणि मी पण कामावरती आलो.
तर मित्रांनो आता कामावरती आहे मी, 7:30 वाजलेत. तर बघू शकता महाग व्ह्यू कसला खतरनाक आहे, सनलाईट पूर्ण बघा हे कसला खतरनाक व्ह्यू आहे, बघितलं का पक्षी. तर आता मस्त आज 10 वाजेपर्यंत ड्युटी आपली, तर 10 वाजेपर्यंत ड्युटी करायचं आणि मग 10 वाजता घरी जायचं, मग जेवण वगैरे करून झोपायचं. तर कामावर तर जास्त मी काय नाही दाखवणार, तर घरी गेल्यानंतरच मी तुम्हाला बघू आता काय म्हणाले, जेवायला काय केलं काय नाही बघू.
मित्रांनो, मला Pizza खायची खूप इच्छा झालेली म्हणून मी Pizza मागवला आहे आणि माझ्या फोनमध्ये शूट करते. माझा कॅमेरा एवढा चांगला नाही, तर व्हॉईस जरा येणार नाही बरोबर. मग मी इकडं Pizza मागवलेला आहे आणि इकडं कोक. तर पटापट मी खाऊन घेते Pizza आणि नंतर भेटते. Bye bye. Tasty लागतोय, खूपच टेस्टी लागतोय. भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत माझे आणि इकडं कुकरवर डाळ लावली आणि इथं भात पण माझा तयार आहे. जरा जरा माझ्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी कमी आहे म्हणून समजून घ्या तुम्ही. आणि ही आता मच्छी मला साफ करायची आहे, मच्छी फ्राय करायची आहे. बघू शकता मित्रांनो, मी मच्छी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यात फ्राय करायला मसाले ॲड करून घेते हे सर्व. तर बघत राहा तुम्ही. तर पहिलं मी इथं हळद ॲड करते, थोडंसं मीठ चवीपुरतं आणि आपलं लाल तिखट, गावाकडचं मिरचू मस्तपैकी टाकू ह्याच्यात. जेवढं तुम्हाला तिखट लागेल तेवढं तुम्ही मिरचू घ्या. आणि याला आता मी कालवून घेते. थोडेसे बोंबील आहेत आणि थोडेसे मांदेले आहेत. अजून मच्छी आहे भरपूर, पण ती आता उद्या फ्राय करेन, म्हणजे कालवण करीन उद्या त्याचं. ती पण रेसिपी मी टाकीन जर टाईम भेटला तर. ह्याला असं मस्तपैकी कालवून घेतलं मी. आता थोडा वेळ मॅरिनेट व्हायला ठेवून आपण फ्रीजमध्ये ठेवू आणि नंतर मग फ्राय करू.
तर मी घरी आलेलो आहे आणि आता सध्या 10 वाजून 15-20 मिनटं झाले असतील. आणि घरी बघा का चालू आहे स्वयंपाक मस्तपैकी. ही सकाळी आपण मच्छी आणलेली. कुठले कुठले मासे आहेत गं?
मांदिले.
बोंबील आणि मांदेली. मस्तपैकी आता जेवण करून घेऊ.
तर या मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे फटाफट फटाफट. आता हे पण आलेत घरी, आता वाढते यांना जेवायला मस्तपैकी.
मग आम्ही जेवून घेतो पटापट. चला तर मग बाय.